कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकणकाटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईव फॉलो आणि सबस्क्राईब करा असताना एक एका आले आणि मी आत आवारत होतो ते बाहेर होते मला विचारलं हे गाव कोणतं हे नरवण गाव आहे असं बोलता बोलता ते उतरून पुढे आले त्यांना नरवण गाव आहे असं बोलताना त्यांनी दोघेजणं उतरलं एक जो उतरला तो पुढे थोडासा आला का आणि काही सेकंदमध्ये सपासप वार करायला सुरुवात केली मला कधी सूचना सपासप जशी वार केली तसं मी बघितलं आणि मी बचाव करण्यासाठी मागे पुढे मागे पुढे होत होतो तेवढ्यात दुसऱ्याने लागे उचलली आणि माझ्या सगळ्या आता गाडीची मागची काद आली आणि पाठीमागे बांबू होता तो बांबू तर मला पाठीमागं म्हणून त्यांनी जे प्रयत्न करत होता वार करायचा ते पाचव्या सहाव्या टा टायमाला मला पाठवून म्हणजे जाण्यामुळे तिथं थांबलो त्यावेळी त्याचे शब्द असे होते की लय उचलतो तू लय भाषणं करतो शेठबद्दल लय बोलतो आणि ललिच्छा शिव्या घेऊन द्यायला त्यानंतर मी बांबू लागल्यामुळे मी त्याला पुढे टाकलायला गेलो तेवढा ठकतताना त्याला चान्स भेटला वार करायला त्यांनी म्हणजे एक अठरा टाके पडले एक ते वार केला आणि दुसऱ्यानी जी लादी फली त्या आवाजाने ही सगळी मंडळी आत्महत्या होती की बाहेर आल्यामुळं मी वाचलो कारण नाही तर त्यांनी दुसऱ्याने रिव्हॉल्वर काढली होती कारण ती मला दिसली नाही रिवॉल्वर तो मिसेस आणि बाकीच्या बोंड केल्यामुळे त्या रिवॉल्व्हर काढलेली आत्महती ठेवली आणि त्यांनी पल टोकली पल ठोकल्यानंतर आमचे चिशचे महासचिव अशोक दादार मागून गेले परंतु तो पण पुढे गेली त्यांनी दगड मारायचा प्रयत्न केला त्यांना त्याला लागतं की पुढे सुसार शळू तुमचं नेमकंच घेणारा संशय आहे संशय म्हणजे मी आता माझ्या स्टेटमेंटवरती ही सगळी बातमी जी काय घेतलेली जी आहे ती मी सगळं सांगितलं आणि त्यामध्ये प्रामुख्याने राजकीय वैमानूस राजकीय वैमानूस जे आहे किंवा लालबा आमच्या समाजावरती ज्या पद्धतीने विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी भाष्य केलं त्या भाषेच्या विरोधात मी जे मोठं आंदोलन केलं होतं चिपळूण येते लातूर शेंद नाग्याला तो राग धरून त्यांनी वेगवेगळं वक्तव्य केलं होतं म्हणजे संघ्या देवरूपच्या भाषणामध्ये त्यांनी म्हणाले होते की हे गरुड आहे गरुडाच्या पाठीवरती कावळा बसतो आणि तो चोचीने गरुडाची मजाक मस्ती करतो किंवा त्याच्या चोचीला हे करतो पण त्याला माहिती नाही गरुड अशी एक झेप घेतो आणि कावळं कावळ्यानसं नागूद करतो तोच प्रकार भास्कर जाधवने केलेला आहे असं माझं संशय तर आहेच परंतु शंभर टक्के खात्री आहे की भास्कर जाधवनी या सगळ्या गोष्टी बघून आणलेल्या आहेत जसं का सहकार्य मिळते पोलिसांचे पोलीस यंत्रण मला चांगले सहकार्य करतात प्रशासन चांगले सहकार्य करते आहे डॉक्टर दवाखान्यातील डॉक्टर हे मला चांगल्या पद्धतीचं सहकार्य करतात आणि आपण बाकीच म्हणजे पुढची भूमिका काय असणार आहे तुम्ही तुमची साहेब आपण सांगू शकत शेतकऱ्यांना आता